आत्म्याला परमात्म्याची संगत घडवून देणारा मार्ग म्हणजे भक्ती मार्ग. आणि तोच भक्ती मार्ग जीवनात जोपासण्यासाठी पाहिजे एका योग्य गुरुचं मार्गदर्शन.
कारण की गुरुशिवाय हा जन्म पूर्ण व्यर्थ आहे.
आणि मी स्वतःला भाग्यवान मानतो, कारण मला गुणेश्वर बाबांसारखे गुरु भेटले. आणि याच गुणेश्वर बाबांच्या मार्गदर्शनाखाली होतोय मारसावळी फुलंब्री छत्रपती संभाजीनगर येथे अखंड हरिनाम सप्ताह,
शिव का नाम
ज्यात असणारे ज्येष्ठ कीर्तनकारांचं मार्गदर्शन, कीर्तन आणि महायज्ञ.
क्या काम.
आणि हा महायज्ञ असणारे चोवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर म्हणजे तीन दिवसाचा
सांसों की माला पे सिमरूं मैं
आणि सात दिवस चालणार अन्नदान. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना विनंती करण्यात येते की आपल्या धर्मपत्नीसह या महायज्ञात सहभागी व्हावं आणि या नाम सप्ताहामध्ये बहुसंख्येने उपस्थित राहावं, कारण कर्म स्वतः देव मोजतो.
सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम.